महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
बुलढाणा अर्बन बँकेच्या केज शाखेत आज रात्री ठेवीदारांची गर्दी. पोलीस बंदोबस्तात ठेवीदारांची ठेवी देण्यासाठी बँक रात्री उशिरापर्यंत सुरू. बँक बंद पडणार ही अफवा की सत्य? आज रात्री ठेवीदारांना अचानक केज येथील बुलढाणा अर्बन बँक बंद पडणार असल्याचे समजताच ठेवीदारांनी एकच गर्दी केली होती. यावेळी अचानक समोर गर्दी झालेली दिसताच बँक कर्मचाऱ्यांनी पोलीस प्रशासनास पाचारण करून बोलावून घेतले. पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने ठेवीदारांना ठेवी देण्यासाठी बँक रात्री उशिरापर्यंत सुरू होते. रात्री बँक किती वाजेपर्यंत सुरू राहणार हे मात्र समजू शकले नाही, परंतु ठेवीदारांची गर्दी वाढत चालली होती. बँकेत ठेवीदारांनी मोठी गर्दी केली होती. बँकेमध्ये उभा राहण्यासाठी जागा शिल्लक नसल्यामुळे बँकेच्या दारात व रोडवर मोठी गर्दी पाहावयास मिळत होती. यामुळे रोडवर ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात दिसून येत होते. यापुढे बँक चालू राहणार की बंद होणार याकडे सर्व ठेवीदारांचे लक्ष लागले होते. परंतु ठेवीदारांच्या दबक्या आवाजात ज्ञानराधासारखे होते की काय अशी भीती ठेवीदारांच्या मनात असल्याचे दिसून आले. महाराष्ट्र टुडे न्यूज, वसंत सोनवणे, बीड जिल्हा प्रतिनिधी.